आशाताईंनी काम केलं पाहिजे. आणि तुमच्या सगळ्यांसाठीच ही अतिशय देखणी इमारत महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जर कुठं होत असेल मॉड्युलर ओटी सकट, तर ही रत्नागिरी तालुक्याच्या खानू गावामध्ये होतं आहे. याला सांभाळणं देखील आपली जबाबदारी आहे. म्हणून मी सरपंचांना सांगितलं, सरपंच म्हणजे एकटे नाहीत, सगळ्या ग्रामस्थांना मला विनंती करायची आहे की अति अतिशय चांगल्या पद्धतीची पी एस सी ज्यावेळी आपण गावामध्ये निर्माण करतो त्यावेळी ती वर्षानुवर्ष तशीच्या तशी टिकवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. इथं आल्यानंतर एवढी आता पी एस सी सुंदर झालेली आहे, बाजूची ग्रामपंचायतीच्या इमारतीला कुठं प्लास्टर करायचं आहे, काय करायचं आहे, त्याला पण किती पैसे लागणार ते मला सांगा, ते पण मी मंजूर करतो. पण ती देखील इमारत अतिशय चांगल्या दर्जाची निर्माण करण्यासाठी सरपंचांनी आणि ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी प्रयत्न केला पाहिजे असं माझं मत आहे. इथे अरुण आटले साहेब बसलेले आहेत, इकडे डी एच ओ आटले बसलेत, समोर अरुण आटले बसलेत. अरुण आटलेंची खासियत कदाचित तुम्हाला कोणाला माहीत नसेल. आज आपण भारत पाकिस्तानच्या लढ्यासंदर्भात फार मोठ्या ताकदीनं बोलतोय, सैनिकांचे आपण आभार मानतोय, पण एक काळ असा होता हे आमचे अरुण आटले सैन्यामध्ये होते आणि आपल्या सगळ्यांसाठी सैन्यावर लढत होते. आणि म्हणून त्यांना मानवंदना देणं म्हणजे भारत सरकारच्या सगळ्या सैनिकांना मानवंदना देणं असा माझा समज असल्यामुळं डी एच ओ साहेब मी आपल्याला विनंती करतो की माझं भाषण संपल्यानंतर आपण प्रातिनिधिक भारताच्या सगळ्या सैन्याचा सत्कार म्हणून अरुण आटलेंचा सत्कार या ठिकाणी करावा, एवढीच या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विनंती करतो. आज अधिकाऱ्याने देखील अतिशय चांगलं काम करण्याचा जो निर्णय घेतला आहे किंवा संकल्प घेत केला आहे तो कुठेही खंडित होऊ नये ही देखील अपेक्षा व्यक्त करतो. आणि या इमारतीत चांगलं राहण्यासाठी ग्रामपंचायतीच्या सदस्यांपासून, ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांपासून अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांनीच मेहनत करावी एवढी विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.